राम राम भाऊ.
राम राम.
मी Bharat Kadule, Dhanvantari private limited company Satara या 100% ऑर्गॅनिक कंपनीमध्ये पाठीमागील 10-12 वर्षापासून सातत्याने आम्ही काम करत आहोत. आणि आमच्या कंपनीचं उद्दिष्टच असं आहे की 100% ऑर्गॅनिक असल्यामुळं हा जो जमिनीला आजार झालेला आहे, म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे जमिनीचा आजार मित्रांनो, जीवाणू बॅक्टेरिया गांडूळ संपलेले आहे आणि जमिनीचा सॉईल कार्बन हा 0.5%च्या खाली गेलेला आहे. त्याच्यामुळं आपण रासायनिक खताच्या ज्या मात्रा वापरतो त्याचे आज जमिनीतूनही आणि वरूनही रिझल्ट यायला तयार नाही आहे. तर आमचे मित्र देवीदास भाऊ भोजने यांची ही बाग आहे, सीताफळाची 800 झाडं आहेत. आणि बाबूलाल भाऊ इथं, बाबूलाल भाऊ मुराडे हे इथं कंटिन्यू म्हणजे काम बघतात प्रॉपर आणि सातत्यानं कंटिन्यू बाग लावल्यापासून तुम्ही याचं नियोजन तुमच्याकडे तर बाबूलाल भाऊ, तुमचं नाव एकदा सांगा फक्त मोठ्या आवाजामध्ये.
चालू आहे आमचंच. बाबूलाल भावलाल मुराडे, राहणार किनगावाडी.
हा, तर बाबूलाल भाऊ, हे झाडं किती आहे टोटल?
हे 800 झाड आहे सर.
800 झाडं आहे. आणि हे आता आपली कितवा बार आहे बरं या झाडाचा आता?
आता तिसरं होय.
आणि पहिल्यापासून तुम्ही इथं काम करताय.
हो.
तर ह्या वर्षी समजा हा तिसरा बार आहे, ह्या वर्षी आपण याला धन्वंतरी कंपनीची औषधं वापरली, बरोबर आहे?
बरोबर आहे.
आम्ही जालन्याहून यायचो, साहेब आणायचे, तुम्ही इथं प्रॉपर सोडायचे, फवारायचं काम तुम्ही करता.
हो.
तुम्हाला मागच्या 3 बारात आणि ह्या बारात नेमका फरक काय काय वाटतो बरं?
फरक एवढंच आहे सर, कारण की तर पहिल्यांदा आम्ही गेल्या वर्षी ट्रीटमेंट केलं तर याची पारनेरची होती, पण साईज अशी नव्हती, एकसारखी नव्हती.
एकसारखी साईज नव्हती.
नाही. आता 3-4 टप्पे करत जाई तर यावर्षी समजा असं वाटायला लागलं की एक साईजच सारखी आहे की 2 ते 3 टप्प्यात आमचं सगळं माल निघणार.
बरोबर आहे. म्हणजे तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं एक कारण त्यांच्या लक्षात आलेलं आहे की सरासरी त्यांच्या विचारानुसार की साईज एक समान आहे, बरोबर आहे.
पहिल्या टप्प्यात आमचा माल जास्त जाणार.
हा, पहिल्या टप्प्यात. आणि पहिल्या टप्प्यात जेवढा माल जास्त जाणार तेवढा पैसा जास्त होणार, हे सूत्र आहे.
जास्त होणार, फायदा आमचा होणार आहे.
पण त्याच्या व्यतिरिक्त बाबूलाल भाऊ, ह्या वर्षी मे महिन्यात किती पाऊस झालता तुमच्याकडे?
आमच्याकडे मे महिन्यात की समजा वावणी पाऊस झाला.
वावणी सीताफळ सेटिंग होईल म्हणून आपल्याला गॅरंटी होती का?
नाही, अगोदर 15 दिवस अगोदर सेटिंग झाली यंदा आमची.
हा, पण सीताफळ सेटिंग होईल असं वाटत नव्हतं, कारण मे महिन्यातच पाऊस पडून गेला होता. कोणाला वाटायचं लिचावट झाडं होणार आहे, झाडं केनवर जाणार आहे. पण मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये झाडं कमी सेटिंग आहे का मागच्या वर्षी यापेक्षा जास्त सेटिंग आहेत बरं?
सेटिंग कमी आहे, पण माल जास्त निघणार, साईज जास्त झाली.
वा, जय धन्वंतरी. याला म्हणते धन्वंतरी, कारण हे नुसता माल धरून फायदा नाही मित्र. माल अतिरिक्त जर लागला तर झाडाची क्वालिटी खराब होती, साईज येत नाही.
माल हा पाहिजे तेवढ्या प्रमाणातच धन्वंतरी लावते, पण झाडाची आजची जी क्वालिटी आहे ती मेंटेन आहे. दुसरी गोष्ट, एक साईज माल आहे.
हो.
बरोबर आहे. बरं, ही ट्रीटमेंट वापरून तुम्ही समाधानी आहे का?
समाधानी.
आणि मला आता आम्ही आत्ता पाठीमागं समजा बाग बघितली एक, आत्ता आम्ही बदनापूरकडून येत होतो
आपण आता एक झाड मोजलं.
रोडवर. हा.
रोडवर, आणि आम्ही मुद्दाम थांबलो लघवीच्या निमित्तानं की बाबा इथं थांबू आपण.
हा.
आम्ही थांबलो, बगीच्यात गेलो, आम्हाला एका झाडावर 10च्या वर फळ सेटिंग दिसले नाही.
नाही, आपल्या झाडाला 90 ते 100, 70-80 फळ आहे.
हा, म्हणजे सरासरी जरी मोजली आपण आता तर आपण झाड मोजलेलं ते 100 भरतं, पण काही कमी भरल.
70 झाडं हा, तर 70-80 धरून चालायचं.
70-80 सरासरी सेटिंग आहे.
हो हो.
आणि यावर्षी रेट पण चांगले आहे, म्हणजे तुम्ही एकंदर समाधानी आहे.
हो. हो.
भोजने साहेबाला काय सांगता मग?
भोजन्या साहेबाला सांगू की बाबा आपली सेटिंग या वर्षी लईच भारी आहे आणि दररोज आम्ही सांगितो की आपली गेल्या वर्षीपेक्षा सेटिंग जास्त आहे, साईज एक सारखी आहे.
हां, असते. चालेल चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.
जय धन्वंतरी.
जय धन्वंतरी.
असा शेतकऱ्यांना पैसा बनव आणि संकट काळातही सेटिंग होऊन जावं चांगली.
ते
स्प्रे पुरेपूर जाईल चांगला माझा पैसा बनल्याच्या नंतर. रेट पण खूप छान आहे. हे सागरवाडी आहे ना, दोनच कॅरेट माल आणला त्यांनी, 2000 कॅरेटनं माल गेला त्यांनी.
हा. बापा. एक महिन्यात निघेल ना सर आपलं दीपावलीला.
एक महिना तुम्ही फक्त हे जे ठेवलेले औषध आहे का, हे औषध त्याला पाच पाच 10 दिवसाच्या फरकाने सोडून आणि
हा. नाही ना, ते औषध सोडायचं काम आमचं आहे, पण कारण की लाईटच नाही, काय करणार हे रात्री.
एक फवारणी बसली ना, ते आपलं मी सांगतो मला एक महिन्यात पहिला थोडा उतरून देतो.
हो नाही ना, हे ना रात्री सोडायचं होतं पण लाईटच नाही, काय करणार आम्ही. स्वराज्या बी नाही बरं का, स्वराज्य राहिला असं दिवसात सोडले असतं.
पहिला.